दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ मी अपलोड केला होता की काकांची ही गाडी दाखवली. ही गाडी रस्त्यामध्ये ओव्हरहीट झाली होती आणि ओव्हरहीट एवढी भयानक झाल्या की आत्ता ते engine उघडल्यानंतर कळते. सुरुवात करूया आपण इंटेक मॅनिफोल्डपासून. इकडे हे बघा, हे इंटेक मॅनिफोल्ड आहे ना, हे वितळले. हे दिसते काय? हे वितळले बघा, हे वितळून खाली आले. हे बघा, हे दिसते काय तुम्हाला? हे वितळले म्हणजे एवढी गाडी गरम झाली की इंटेक मॅनिफोल्ड वितळलं. आता क्लच प्लेटची ही जी स्प्रिंग आहे ही प्रेशर प्लेटला घासत्या, प्रेशर प्लेटलाही घासत्या आणि पुढं फ्लायव्हीललाही घासत्या. दोन गोष्टी झाल्या. आता तिसरी गोष्ट ही बघा, हे बघा, हे टायमिंग चेनचे स्लायडर वितळून चेंबरच्या आतमध्ये जाऊन हा ऑइल पंप जाळलाय त्यांनी. परिणाम आता मला माहीत नाही, कारण हे बघा, हे स्लायडर असे वितळल्यात, याच्यावरती एक कोटिंग असतं प्लास्टिकचं, ते वितळले. आता इकडे बघा, हे दोन इंजेक्टर आपण काढले. कंपनीचं engine आहे, कंपनी फिटिंग आहे का engine, तीन लाख किलोमीटर झालेलं आहे. हे दोन इंजेक्टर अजून निघत नाहीत, त्याला पुलर लावायला पाहिजे. पुढे जाऊया. हा वॉटर पंप खराब आहे, हा वॉटर पंप खराब आहे. हा बसवल्यानंतर कळेल की व्हॅक्यूम देतो का नाही देतो, कारण शक्यता आहे हा पण जळायच्या आतमध्ये जळते ते. हा बघा, हा ऑइल फिल्टरची परिस्थिती पहा, ही वितळ आहे हो. हे बघा, हे वितळ आहे आणि फार बिकट परिस्थिती आहे फिल्टरची. मी काकांना म्हटलं, तुम्ही काका काम केला होता कधी का नाही? काका म्हटले आम्ही कधी काम केलेलं नाही, म्हणजे तेरा वर्षानंतर एकदाच काम दिले दिलं. हा टर्बो बघा, हा टर्बोची परिस्थिती पहा, ही ऑइल फिल्टर बॉडी बघा तुम्ही. एक मिनिट हा. आता हा बघा इंटरकूलर इथून फुटला आहे आणि फुटलेला इंटरकूलर तसाच चालत होता. पुढचा पार्ट, ही ऑइल बॉडी ही जळाल्याच, कारण हे ह्याच्यासोबतच असते. आता मला एक प्रश्न असा पडला आहे की जी गाडी आपण वापरतो ते गाडीचं मेंटेनन्स आपण केलं पाहिजे का नाही आणि कितपत त्या गाडीला जपलं पाहिजे. आणि जर आपण गाडी घेऊन एवढ्या लांब जर जात असू, पाच सहाशे किलोमीटरचं जर आपलं रनिंग असेल तर आपली गाडी त्या कंडिशनची असली पाहिजे का नाही. आता एक गोष्ट सांगायची राहिली, गिअरबॉक्सचं ऑइल सोडलं ॲक्सेल काढताना पन्नास एम एल ऑइल निघाले गिअरबॉक्समधून. काकांशी बोललोय, काका म्हणले बघा किती खर्च होईल, पंचावन्न साठ हजार रुपये जेन्युअन पार्टचा खर्च येतो. मारुतीचे जेन्युअन पार्ट जर सगळे पिस्टन, आता पिस्टन वितळेच असणार आतमध्ये, क्रँक धरलेला असणार शंभर टक्के. गाड्यांची जर निगा ठेवला नाही तर तुमचे पाच रुपयाचे जे नुकसान आहे ना ते दादांनो मला वाटते पन्नास हजार पण जाऊ शकते. अवेअरनेससाठी व्हिडिओ आहे. उद्या व्हिडिओ अपलोड करणार आहे इनोवाच्या engine चा. तुमच्या लोकांची थोडीशी मागणी आहे की तुम्ही गाडीचं काम करताना दाखवा, आणि त्यानंतर आय टेनचा एक व्हिडिओ जे आपण जनरलसाठी उघडल्या तिचाही अपलोड करणार आहे. फेसबुकला असाल तर फॉलो करा आणि यूट्यूबला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि खरोखर गाड्यांची निगा व्यवस्थित ठेवा, रस्त्यामध्ये त्रास होणार नाही. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.